इकडे बघायचं.
काय?
काय चालू आहे तुमचं? मी आता चांगलं आठवडाभर झालं बघायला लागले.
हा.
नेमकं चालू काय आहे तुमचं? मला घोळ कळना.
काय चालू आहे?
घरात जेवत नाही काय नाही, कुठं कोरका चपाती खा, कुठं अर्धी चपाती खा.
जेवण चव आहे ना तुझ्या हातनं, ते सांगते का?
जेवण चव होईना म्हणून सगळे खाते दोन दोन तीन तीन चपात्या घरातले माणसं.
मग ती उगा मजबुरीनं खायला लागले तुझ्याकडे बघून.
हा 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 मजबुरीनं.
हम्म.
हुशार आहे लय.
कोण हुशार आहे, मी का तू?
तुम्ही कोण?
मी कशाचं हुशार, त्यामुळं बाहेर डाबा लावलाय मी.
ब- हम्म, हम्म. ती सांगा की बाहेर रोज चावना खाऊन येत आहे ती आणि डबा लावलाय मग.
खायचं का का पाणीपुरी भेळ काय काय खायला लागतं ती.
हम्म, हे सांगताय का आणि तुझ्या हातचं जेवण चांगलं होई नाही म्हणून.
मग खरं आहे ती तर.
हम्म, खरं आहे ते तर.
खरं ती माणूस बोलतं गावगच काय पण बोलाव.
काय पण बोलताय, बाहेरचं खायला भेटतंय म्हणून चवना काय पण.
भेटते म्हणून बोलतोय.
हम्म, म्हणूनच घरातलं जात नाही. आणि मग काय म्हण तुझ्या हाताला चव नाही म्हण.
एकदा मीठ जास्त तर असतं, एकदा मीठ कमी तर असतं, एकदा तिखट जास्त असतं, एकदा काय म्हणते काय ना काय हायच कायम.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ग बसाव ग.
येतं का चांगलं बनवता?
हम्म, म्हणूनच खाताय म्हणून तर ढेरी सुटली तेवढी मोठी.
बाहेरचं खाऊन सुटली.
ग बसा.
मग
बाहेरचं खाऊन सुटले मग आता एक आठवडाभर झालं लय बाहेर पैसे उड्या मारत असतील खिशात.
कशाचं मारतात गरीब माणसं आहे, खिशात कुठनं पैसे यायचे then करायचे.
हम्म, म्हणूनच रोज चालू आहे बाहेर खाणं, सकाळ संध्याकाळ ते पण अजून.
हा हा. आपलं खायचं मजबुरीनं, सकाळ संध्याकाळ कोण खायला लागले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. सकाळ संध्याकाळ सकाळी बी.
सकाळी एक दोन वडापाव, संध्याकाळी एक दोन वडापाव, मधनं भेळ पाणीपुरी काय तर असतं आपलं.
हम्म. किती झाले मग ते दिवसाचे? दोनशे अडीचशे रुपये तर खातच असेल की.
दोनशे अडीचशे का हजार बाराशे पाच सहा हजार म्हण म्हणल्यावर वाटेल तुला आकडा मोठा.
हम्म. हम्म, पैसे आहेत मग. मग
जरा शांत बसली की भांडण काढायला का असं पावर बिवर येते का अंगात?
मग करमत नाही हो मला.
आपलं देवा देवा करत आलोय कामावरनं, गपचीप बसलोय इथं, तर अं, घरात जेवत नाही, आमचं करत नाही, आल्यापासून किरकिरी चालू आहे बाईची.
मग एकटं एकटं खाऊन येण्यापेक्षा अख्खा घरभराला आणाव की.
हा म्हणजे तुला खायचं असते ते सांगते का?
मला नका आणू, मला दिले देवान दोन हात.
कशाला आणलेलं खायला?
एवढं करून खायला.
नाही आणलेलं खायला.
हम्म, तुमच्या जीवावर बसले. तुम्ही आला तरच खाते, नाही तर नाही.
मग काय,
मग देवानं आम्हाला हात दिलेत काय बी करून खायला.
तेच आणलेलं खायला दिले देवानं दोन हात, आणि असं भांडायला तोंड दिले चुरू चुरू पुढं.
हम्म. हम्म, चुरू चुरू पुढं.
मग
तुमच्यासोबत राहूनच झाले असले.
हम्म. जाऊ दे,
आधी मोप भारी होते.
मला भांडायचा मुळीच इच्छा नाही माझी.
माझे लय हे असं शिंग झालेत वरून.
हम्म. आपलं गपचीप बसता आता, झोप दे मला, गपचीप झोप लागा लागले.
काय झोपायचं नाही.
हम्म.
उद्यापासून नाही जेवलं की बघा मग मग घरात.
गपचूप सगळे कशातले पैसे चोरून ठेवल.
जाऊ दे, बंद कर. झोपू दे मला, डोकं खाऊ नको. उगाच घरात कोण जेवायचं, चांगली भाजी असली तर जेवणार, नाही तर जेवणार नाही. विषय कट.
जेवूच नका, ते बाहेरच खात फिरा तुम्ही आणि घरी पण येऊ नका.
हम्म. येत नाही बस.
राहतो आम्ही तर कसं बस.
हम्म.